काल लिंग विचारातले आपण काही नियम पाहिले होते, बरोबर आहे? आठवते काय काय झालंय? आठवते. पहा, लिंग विचारात आपण लिंग म्हणजे काय पाहिलं होतं, बरोबर? नामाच्या रूपावरून एखादी वस्तू काल्पनिक किंवा वास्तविक पुरुष जातीची आहे, स्त्री जातीची आहे की दोन्हीपैकी कोणत्याच जातीची नाही याचा बोध होत असेल तर त्याला आपण हा, त्याला आपण लिंग असे म्हणतो. सजीवांचं लिंग वास्तविक असते, निर्जीवांचे लिंग हे कसे असते? अवास्तविक असते, म्हणजे सिद्ध करता येत नाही, बरोबर? मग आता सजीवांचं पुल्लिंग, स्त्रीलिंग, नपुंसकलिंग कसं ठरवतो आपण? ज्या नामावरून पुरुष किंवा नर जातीचा बोध त्याला म्हणा पुल्लिंग, ज्या नामावरून स्त्री किंवा मादी जातीचा बोध त्याला म्हणा स्त्रीलिंग, आणि ज्या नामावरून पुरुष किंवा स्त्री कोणताच बोध होत नाही त्याला म्हणा नपुंसकलिंग, बरोबर? त्यात मग निर्जीवांचं लिंग आपण कसं ठरवतो? परंपरेने चालत आलेले पुरुषांचे गुणधर्म ज्या निर्जीव वस्तू दिसतील ती निर्जीव वस्तू पुल्लिंग. परंपरेने चालत आलेले स्त्रियांचे गुणधर्म ज्या निर्जीव वस्तू दिसतील ती स्त्रीलिंग, आणि परंपरेने चालत आलेला कोणताच गुणधर्म वस्तू दिसत नाही, ना पुल्लिंग ना स्त्रीलिंग, त्याला म्हणा नपुंसकलिंग, बरोबर? त्यानंतर आपण एकाच जातीचे शब्द वेगवेगळ्या लिंगात आढळतात हेही विधान पाहिलेलं होतं. त्यानंतर आपण काही नियम पाहिले होते की आकारांत पुल्लिंगी प्राणीवाचक नामांची स्त्रीलिंगी रूपे इकारांत, नपुंसकलिंगी रूपे एकारांत होत. काही प्राणीवाचक पुल्लिंगी शब्दास ईन प्रत्यय लावून त्यांची आपण स्त्रीलिंगी रूपे तयार करतो. काही अकारांत पुल्लिंगी प्राणीवाचक नामांची स्त्रीलिंगी रूपे इकारांत. त्याच्यात काही ती महत्वाची नावं लक्षात ठेवा, कारण ती पेपरला वारंवार येतात. जसं हे गोप गोपी, वानर वानरी, हंस हंसी, बेडूक बेडकी, दास दासी, गाढव गाढवी, हे काही वारंवार आलेले नाव आहे पेपरला. काही अकारांत पुल्लिंगी नामांची स्त्रीलिंगी रूपे आकारांत होतात, बरोबर? जसं नायक नायिका, देव देविका, हे थोडेसे काही जी नावं आहेत ती थोडस डोक्यात ठेवा. हे दिग्दर्शक दिग्दर्शिका, मार्गदर्शक मार्गदर्शिका, रसिक रसिका तर आलेलं आहे बऱ्याच वेळा, महोदय महोदया पण आलेला आहे, आचार्य आचार्य पण आलेला आहे. हे थोडस लक्ष द्या. हेही पाहिले. काही आकारांत पुल्लिंगी पदार्थवाचक नामांची स्त्रीलिंगी रूप काय होतात? इकारांत होतात, बरोबर? आणि सर्वात जास्त विचारलेले हे नाव आरसा आरशी, बरोबर. हे पाठच ठेवा, त्याला काही पर्याय नाही. त्यानंतर हाही नियम आपण पाहिला होता. संस्कृत मधून जी आपल्याकडे नामं आली यांची स्त्रीलिंगी रूपे आपण ई प्रत्यय लावून तयार करतो. जसं राजा, राज्ञी किंवा राणी, भगवान, भगवती, युवा, युवती, विद्वान, विदुषी वारंवार आलेला आहे. कवी, कवयित्री पण आलेला आहे, बरोबर. हा, आता इथून आपल्याला पुढे कंटिन्यू करायचं आहे. काही शब्दांची स्त्रीलिंगी रूपे स्वतंत्र पद्धतीने तयार होतात. म्हणजे जसं आपण त्याच नामात बदल करून इकारांत तीन प्रत्यय लावून, जसं वानरचं वानरी, माकडचं माकडीन, असं त्यातच बदल करून केलं होतं. पण काही नामं आपल्याकडे अशी पण आहेत ज्यांची स्त्रीलिंगी रूपे स्वतंत्र पद्धतीने तयार होतात, वेगळ्या. जसं आता बाप आहे, तर याचं स्त्रीलिंगी रूप करताना बापी बीपी होत नाही, है ना, स्वतंत्र आहे ना. बाप आई, शब्दात बदल करून केलाय का? नाही. म्हणजे काही नामांची स्त्रीलिंगी रूपे स्वतंत्र पद्धतीने तयार होतात, बरोबर. जसं मुलगा सून, आता हे तुम्हाला कन्फ्युज वाटेल कारण मुलगाची तर मुलगी आहे, है ना, आहेच, त्याच्यात काही शंका नाही. शंभर टक्के मुलगा शब्दाचं स्त्रीलिंगी रूप मुलगीच लिहायचं आहे, याच्यात काही शंका नाही. पण मुलगा शब्दाचं स्त्रीलिंगी रूप ओळखा आणि पर्याय मुलगी नाहीच आहे, हा, तेव्हा काय लिहायचं तुम्ही? सून. किंवा असं स्पेशली विचारले, मराठीमध्ये काही शब्दांची स्त्रीलिंगी रूपे स्वतंत्र पद्धतीने तयार होतात, त्यानुसार पुढील मुलगा शब्दाचे स्त्रीलिंगी रूप पुढील पैकी कोणते? हा, मग तिथं मुलगी पण असेल आणि सून पण असेल, पण त्यावेळेस तुमचं उत्तर मुलगी नाही, काय असलं पाहिजे? सून. जसं दीर जाऊ, मग जावई आल्यावर काय येईल? लेक मुलगी. हा, जावई आल्यावर मुलगी, मुलगा असल्यावर सून, दीर असल्यावर जाऊ, सेम सासू असल्यावर सासरा, सेम त्या पद्धतीने. मोर लांडोर तर येतच येते पेपरला, खूप वेळा येतं. बोकड शेळी हे येतं. राजा राणी बोका भाटी तर येतच येतं, कितीतरी वेळा आलेला आहे बोका भाटी. आता जसं आपण मांजर मांजरीन म्हणतो, मांजरीन नसते आपल्याकडे, मांजरीन हा शब्द आपल्याकडे नाहीच आहे, आपण चुकीचा वापरतो. ते मांजर, बघा, तो बोका ती भाटी ते मांजर, तो बोका ती भाटी ते मांजर, पण आपण ती मांजर म्हणतो, ती मांजर म्हणतो आणि काही बी म्हणतो. मुळात ते तो बोका ती भाटी ते मांजर, म्हणजे मांजरीन असेल तर तिला भाटी म्हणायचं, पण आपण कधी म्हणत नाही. आम्ही भाटी आणली, आम्ही बोका आणला असं म्हणायला पाहिजे, पण आपण काही म्हणत नाही. पण आता लक्षात ठेवा, उंट सांडणी, बरोबर. कारण राजस्थानमध्ये हलकी कामं जी आहेत, हलकी म्हणजे कमी ओझ्याची, हे सांडणीवर केले जातात. सांडणी स्वार काय करतो, तिथले छोटे छोटे काम, टपाल घेऊन जाणे असे, आणि ओझ्याचे काम उंट करतो तिथं. सासरा सासू चिरंजीव पुत्र कन्या, नवरा बायको दीर जाऊ, रेडा हेला महिषा एकच, रेडा हेला महिषा, त्याचं एक स्त्रीलिंगी रूप काय? म्हैस, बरोबर. महिषी सुद्धा होऊ शकता, म्हैसचं स्त्रीलिंग सॉरी महिषाचं स्त्रीलिंगी रूप काय होऊ शकतं? महिषी. म्हणजे कोणतंही आलं तर, रेडा आलं तरी, हेला आलं तरी आणि महिषा आलं तरी, कारण म्हैसलाच आपण काय म्हणतो? महिषी, बरोबर. पिता माता, बरोबर. हे थोडेसे डोक्यात ठेवा, हे वारंवार काही येणारे शब्द आहेत. हे काही बघा, हे येतं खोंड कालवड, हा येतो वारंवार, तसं मी पुस्तकात दिलेले आहे. आता हे नोट्स असल्यामुळे इथं कमी आहेत शब्द. खोंड कालवड, खोंड म्हणजे बाळ रूपातलं बैल आणि कालवड म्हणजे बाळ रूपातली गाय. कसं करा, गाय गाय, बाळ रूपातला बैल म्हणजे खोंड आणि कालवड म्हणजे बाळ रूपातली गाय. त्याला लोकांनी अपभ्रंश करून कारवड केलं, काही लोक त्याला कारवड म्हणतात, कारवड नाही, ते मूळ काय कालवड, बरोबर. आणि खोंड जेव्हा किशोर अवस्थेत येतो त्याला आपण गोर म्हणतो, त्याला काय म्हणतो? गोर. आणि हा गोरा जेव्हा प्रौढ अवस्थेत येतो तेव्हा तो बैल होतो. म्हणून गोरा अवताला लावत नाही, ते कुठेही उधळतं, किशोर अवस्थेत असतं ना. असे तीन रूप, खोंड, गोर आणि बैल, असं, बरोबर. यानंतर आणखीन एक शब्द, बाकी तुम्ही सगळेच करा पण हे काही महत्वाचे लिहिते आहे. शुक सारिका, शुक म्हणजे पोपट, राघू राघू, आणि सारिका म्हणजे पोपटीन. <laughs> सारिका म्हणजे मैना, राघू मैना, राघू मैन्याची जोडी म्हणतो की आपण, बर राघू मैना, शुक सारिका, हे करून ठेवा. म्हणजे वारंवार आलेले हे शब्द मोर, लांडोर, बोकड, शेळी, बोका, बाटी, उंट, सांडणी, खोंड, कालवड, शुक, सारिका येत. करून ठेवायचे काही महत्वाचे.
झालं? घेऊ पुढं का? हे तर तुम्हाला पाठच करावं लागेल, याला काहीच पर्याय नाही. मराठीतील काही शब्द वेगवेगळ्या लिंगात आढळतात, म्हणजे शब्द एकच, लिंग मात्र वेगवेगळे. आता मूल आहे, मूल मूल आहे ना, आता मूल शब्दाचं लिंग कोणतं? तिन्ही लिंग, तिन्ही पण, तो मूल, ती मूल, ते मूल. पोर शब्दाचे सेम, तो पोर, ती पोर, ते पोर. म्हणजे मूल आणि पोर हे दोन्ही शब्द तिन्ही लिंगात वापरू शकतो आणि येतं पेपरला पुल्लिंग, स्त्रीलिंग, नपुंसकलिंग. बिलकुल, कारण मूल म्हटलं की आपल्याला माहित नाही ना ते मूळ कोणत्या लिंगात आहे, म्हणून त्याचे तिन्ही लिंग पुल्लिंग, स्त्रीलिंग, नपुंसकलिंग, पोर पुल्लिंग, स्त्रीलिंग, नपुंसकलिंग, बरोबर. आता हे बघा, हे दोन तीन शब्द, हे एक, हे एक, बाकी करा वाटल्यास. बाग आणि वेळ हेही दोन शब्द लिंगामध्ये, तो बाग, ती बाग, तो वेळ, ती वेळ. तो वेळच वाईट होता म्हणतात लोक, आणि ती वेळच वाईट होती. दोन्ही शब्द प्रयोग केले जातात. म्हणजे वेळ शब्दाचे लिंग दोन, पुल्लिंग, स्त्रीलिंग, आणि बाग शब्दाचे लिंग दोन, पुल्लिंग, स्त्रीलिंग. ते दोन्ही शब्द पेपरला आलेत, बागही आलेला आहे, वेळ पण. म्हणजे पाठच ठेवायचं, कारण आपण जे वापरतो व्यवहारात आपण ती बाग म्हणतो, आपण तो बाग म्हणतो का? नाही म्हणत, पण त्याला मूळ लिंग आहे. मग तुम्हाला प्रश्न आला बाग शब्दाचे लिंग पुढील पैकी कोणते, मग खाली असेल पुल्लिंग, स्त्रीलिंग, नपुंसकलिंग यापैकी नाही, खाली पर्याय उत्तर ए बी बरोबर, बी सी बरोबर. हा, मग तेव्हा तुम्हाला लिहावं लागेल दोन्ही, पुल्लिंग, स्त्रीलिंग, बरोबर. तसंच वेळचं पण, बरोबर. याशिवाय आणखीन काही शब्द जे आहेत बघा इथं ढेकर, आता तो ढेकर, ती ढेकर, आपण तोच म्हणतो. ढेकर आला जेवणानंतरचा हो, बरोबर. तो ढेकर, ती ढेकर, तो माझा, ती माझा, तो विना, ती विना, बरोबर. तसा तंबाखू सुद्धा, तंबाखूचं लिंग कोणतं? कोणती तंबाखू असते? ती, तीच असते ना, ती तंबाखू. पण तिथं तुम्ही पुल्लिंग सुद्धा वापरू शकता, तो तंबाखू, ती तंबाखू. मग ते पाठ ठेवायचे, कारण आपण व्यवहारात एकच वापरतो, मग ते आपल्याला येत नाही. मग परीक्षेत आपल्याला वाटतं तीच बरोबर आहे, पण तंबाखू शब्दाचे लिंग सुद्धा दोन. तसं पेनचं पण, पेन, पेनचं लिंग काय?
हे बघा, पेन. आता मी तर असे लई लोक बघितले ती पेन म्हणतात, लई जण म्हणतात ती पेन, मग ती पेन असत नाही. एकतर हे पुल्लिंग असेल, अन्यथा नपुंसक लिंग असेल. म्हणजे पेन शब्दाचे लिंग सुद्धा दोन्ही पण आलेले पेपरला, म्हणून सांगते. पेन शब्दाचे लिंग दोन, एकतर तो पेन म्हणा नाहीतर ते पेन म्हणा. पुल्लिंग नपुंसक लिंग हे पाठ ठेवायचं. कारण आपल्याला आपण समजा आता तो पेनच म्हणतोय तर आपल्याला दुसरं लिंग येणार नाही, पण परीक्षेत आल्यावर मग आपला गोंधळ होतो आणि आलेला आहे पेन परीक्षेत. त्यामुळे हे लक्षात ठेवा, पेन शब्दाचे लिंग सुद्धा दोन, पुल्लिंग आणि नपुंसक लिंग. काही करून ठेवा. पोर मूल त्याचे तर तिन्ही पण आहे. वेळ आणि बाग याचे दोन, तंबाखूचे दोन आणि पेनचे दोन. एवढं जरी करून ठेवलं तरी सफिशियंट आहे, एवढं तरी करून ठेवा. आता अस्वल आहे ना, आता अस्वलाला आपण तो अस्वलच म्हणतो की नाही, तोच म्हणतो की नाही, पण मुळात त्याला पुल्लिंग नाहीच आहे. मूळ व्याकरणात त्याला पुल्लिंग रूप नाहीये. ती अस्वल ते अस्वल असलं आहे. मग हे आपल्याला येत नाही. मग अशा वेळी मग आपण ते थोडस वाचून वाचून कव्हर करणे एकच पर्याय आहे आपल्याकडे. म्हणून तरी विस्कळीत आहे ना, आपण बोलतोय एक आणि मूळ व्याकरणात आहे एक, मग आपला होतो गोंधळ. पण हे काही शब्द पाठच करून ठेवा. हे काही नाही, हे तर विधान पण येतं वारंवार. परभाषेतून मराठीत आलेल्या शब्दांचे लिंग हे आपण कसं ठरवतो? त्यांच्या मराठी अर्थावरून. आता फॅन आहे, फॅन, फॅनचा मराठी अर्थ काय रे? पंखा. फॅन म्हणजे पंखा. मग पंखा शब्दाचं लिंग काय? तो पंखा, पुल्लिंग, राईट. म्हणून फॅनचं पण लिंग पुल्लिंग. इंग्रजीत काय पण असो आपल्याला काही घेणं देणं नाही. इंग्रजीतून जेवढे जेवढे शब्द आपण मराठीत घेतलेत त्या सर्वांचं लिंग आपण कसं ठरवायचं? आपल्या मराठी अर्थावरून. इंग्रजीत काही असो काही घेणं देणं नाही. म्हणजे परभाषेतून मराठीत आलेल्या शब्दांचे लिंग हे त्यांच्या मराठी अर्थावरून ठरविले जाते. आता ग्लास आहे, ग्लास. ग्लास म्हणजे काय? पेला. मग पेला शब्दाचं लिंग काय? तो पेला आहे ना, पुल्लिंग. म्हणून ग्लासचे लिंग पुल्लिंग. बुक म्हणजे काय? पुस्तक. पुस्तक शब्दाचं लिंग काय? नपुंसक लिंग. हा, मग पुस्तक बुकचं लिंग नपुंसक लिंग. बूट म्हणजे काय?
जोडा. मग जोडा शब्दाचं लिंग पुल्लिंग म्हणून बूटचं लिंग पुल्लिंगच, तो बूट. हा ना. जेवढे पण इंग्रजी शब्द आपल्याकडे रूढ झाले त्यांचं लिंग आपल्याकडे त्यांच्या मराठी अर्थावरून ठरविले जाते. पाठच ठेवा, हे विधान येतं वारंवार पेपरला. परभाषेतील मराठी शब्द, परभाषेतून मराठीत आलेल्या शब्दांचे लिंग हे त्यांच्या मराठी अर्थावरून ठरविले जाते. पाठच ठेवायचं विधान, कळतंय? काय अडचण नाही. पा ट्रंक, आता ट्रंक म्हणजे काय? पेटी, बरोबर. मग पेटीचं लिंग स्त्रीलिंग म्हणून ट्रंकचं लिंग स्त्रीलिंग, ती ट्रंक. बोट जोडा, बुक पुस्तक. पेन्सिल म्हणजे काय? लेखणी, ती लेखणी म्हणून ती पेन्सिल. तो पेन ते पेन आणि ती पेन्सिल. हा, असं. कंपनी म्हणजे मंडळी, ती मंडळी म्हणून ती हा कंपनी. वर्ग पुल्लिंग म्हणून क्लास सुद्धा पुल्लिंगच. बॅट म्हणजे फळी, ती फळी, कारण बॅट बॉल म्हणजे चेंडू फळी ना, चेंडू फळीचा खेळ म्हणजे तुमचं क्रिकेट हा ना, बॅट बॉल. मग आता बॅट म्हणजे ती फळी, ती फळी म्हणून ती बॅट, बरोबर. म्हणजे परभाषेतून मराठीत आलेल्या शब्दांचं लिंग त्यांच्या मराठी अर्थावरून ठरविले जाते. हे सामासिक शब्दाचे लिंग, जे जे आता समासात शब्द येतात, समास म्हटलं की काय आहे, दोन शब्द आपण एकत्र जोडतो समासात, बरोबर? जोडलेच पाहिजे ना, त्याशिवाय समास कसा होईल? संधीतही दोन शब्द जोडतो आणि समासात सुद्धा दोन शब्द जोडतो, बरोबर? मग समासात जेव्हा दोन शब्द जोडतो तेव्हा त्या दोन्ही शब्दाचं लिंग एकही असू शकतं आणि वेगवेगळं पण असू शकतं. आता साखर भात म्हणताना ती साखर आहे आणि तो भात आहे ना, मग या सामासिक शब्दाचं लिंग आपण कसं ठरवतो? शेवटच्या शब्दावरून, कारण लिंग वेगवेगळं येणार. आता साखर भात आहे, आता साखरचं लिंग भलेही स्त्रीलिंग असेल पण आपण पूर्ण सामासिक शब्दाचं लिंग कशावरून ठेवणार? भात, हा शेवटचा शब्द, मग तो भात म्हणून तो साखर भात पुल्लिंग. हे पाठच ठेवायचं विधान. सामासिक शब्दाचे लिंग त्याच्या शेवटच्या शब्दावरून ठरविले जाते. आणि हे विधान पण येतं पेपरला आणि शब्द पण येतात, दोन्ही येत. पाठच पाहिजे तुम्हाला. मीठ भाकरी, आता ते मीठ आणि ती भाकरी, मग ती भाकरी म्हणून स्त्रीलिंग, ती मीठ भाकरी. गायरान, ती गाय ते रान, ते रान असल्यामुळं नपुंसकलिंग. घरदार, आता इथं दोन्ही आहे तर ठीक आहे, पण शेवटच्या शब्दावरून ते दार. चहा पाणी, तो चहा ते पाणी, म्हणून ते चहा पाणी नपुंसकलिंग. मृगनयना, तो मृग, कारण ते हरिण आहे ना, आणि नयना ती आहे, हा ती नयना म्हणून ती मृग नयना. भाजीपाला, ती भाजी तो पाला म्हणून तो भाजीपाला पुल्लिंग. भाऊ बहीण, हा ती भाऊ बहीण स्त्रीलिंग, पुल्लिंग नाही. शेवटच्या शब्दावरून जास्त डोकं लावायचं नाही. सामासिक शब्द दिसला जोड शब्द, आपला शेवटचा शब्द बघायचं आणि लिहायचं. देवघर, तो देव ते घर, ते घर म्हणून तुम्ही लिहिणार नपुंसकलिंग. पान सुपारी, ते पान ती सुपारी, ती सुपारी म्हणून स्त्रीलिंग, बरोबर. आता सर्वात जास्त मुलं इथं कन्फ्युज आहे, हे कोणतं लिंग होईल? बाई माणूस. अरे कार ते हो, आता ती बाई माणूस आहे ना. <laughs> मुळात आहे ना, माणूस म्हणजे केवळ पुल्लिंग नाही, माणूस म्हणजे माणसाची जात, माणूस म्हणजे माणसाची जात. पण आपण काय करतो, माणूस म्हणले की एकच पुरुष एवढंच ग्राह्य धरतो, पण माणूस म्हणजे पुरुष नव्हे, माणूस म्हणजे माणसाची जात. हा सामासिक शब्द नाहीये, मी जो लिहिलाय तो सामासिक शब्द नाहीये, तो केवळ एक जोड शब्द आहे. त्याचा अर्थ काय आहे, माणसातील बाईची जात. आपण म्हणतो ना बाई माणसं जास्त होते तिथं म्हणून मी घरी निघून आलो, असं आपण म्हणतो ना, वापरतो ना शब्द प्रयोग. गडी माणसं हा ना, गडी माणसांची अडचण आहे तिथं फार म्हणतात ना. गडी माणूस म्हणजे पुल्लिंग आहे आणि बाई माणूस म्हणजे स्त्रीलिंग आहे. तिथं माणसातली बाईची जात आणि माणसातली गड्याची जात असा त्याचा अर्थ आहे. हा सामासिक शब्द नव्हे, तो केवळ एक जोड शब्द आहे. म्हणून मी मुद्दाम लिहिलाय, कारण याचं एक्सप्लेनेशन कुठंच नाहीये.
पण हे तुम्हाला माहित पाहिजे, माणूस म्हणजे पुरुष नव्हे, माणसाची जात, माणसाच्या जातीतली बाई, म्हणून ती बाई माणूस. तुम्ही शब्द प्रयोग व्यवहारातही बघा काय करतात, ती बाई माणूस, तो गडी माणूस, तो पुरुष माणूस, असाच करतो आपण, बरोबर. म्हणून हे दोन्ही शब्द लिहिताना परीक्षेत ती बाई माणूस स्त्रीलिंगीच लिहायचं आणि गडी माणूस आलं तर पुल्लिंगीच लिहा. हा सामासिक शब्द नाही, तो केवळ एक जोड शब्द आहे, त्यामुळं कन्फ्युज व्हायचं कारण नाही. हे तर पाठच करा. मराठीत आपल्या असे काही शब्द आहेत जे पुल्लिंग स्त्रीलिंग आहे त्यांच्यात, पण आपण वापरत नाही. आपण काही शब्द पुल्लिंग स्त्रीलिंग असूनही पुल्लिंगीच वापरतो आणि काही शब्द पुल्लिंग स्त्रीलिंग असूनही स्त्रीलिंगीच वापरतो. असं आहे. वास्तवात त्यांच्यात आहे, पुल्लिंग आहे, स्त्रीलिंग आहे, सगळं आहे, पण आपल्या मराठी व्याकरणात वापरण्याची पद्धत नाही. आता मासा आहे, हा लिहिलाय बघा, पेपरला बऱ्याच वेळा आलाय, Police Bharti सरळ सेवेला तर वारंवार येतो मासा. आता मासा म्हटलं की तो मासा, तो मासा आहे ना, आता त्याला स्त्रीलिंग रूप नाही का? आहे, आहे, पण आपल्याकडे वापरण्याची पद्धत नाही. नाहीतर लिहिसाल तिकडं माशी. मासाला स्त्रीलिंग रूप नाही. माशी म्हणजे घरात फिरणारी, फिरते ना घरात, ती माशी होय. हे मासा होय पाण्यातला खायचा. खाता ना तुम्ही? खाता का नाही? खा. हा, मासा पुल्लिंग. आता लोक याचे काही शब्द प्रयोग करतेत. मासे आणायचा लो म्हणतात, मासा आणायचं लो म्हणतात, मासळी आणायचं लो म्हणतात, काही मच्छी आणायचं लो म्हणतात, काही माशी आणायचं लो म्हणतात, काही म्हणतात. <laughs> पण फार तर फार तुम्ही त्याला काय वापरणार आहे? मासे आणायला चाललो, मासे, माशी नाही रे बाबा. माशी म्हणजे ते घरात फिरणारी झाली. मासळी सुद्धा नाही आणि मच्छी सुद्धा आपल्या भाषेत नाहीच आहे ते. त्यामुळं मासा शब्दाला स्त्रीलिंग रूप वापरण्याची पद्धत मराठी व्याकरणात नाही आहे. गरुड, गरुडाला आहे का गरुडीन बिरुडीन? तिला बी नाही. गर म्हणजे गरुडीन असत नाही असं नाहीये, आहे त्याच्या स्त्रीलिंग, पण आपल्याकडं मराठीत वापरण्याची पद्धत नाही. गरुडच. साप, नाहीतर लगेच लिसाल तिकडं सापीन नागिन धामीन. <laughs> साप आला, हे बघा, नाग आला तर नागिन अवश्य लिहा, कारण नागचं स्त्रीलिंग नागिन आहे, पण सापला स्त्रीलिंगी रूप नाही. मग आयोग पण हुशार असतं, आयोग देते पहिल्याच पर्यायात नागिन, सापीन, धामीन. हा, मग यापैकी नाही, यापैकी नाही, कारण साप शब्दाला स्त्रीलिंगी रूप आपल्याकडे वापरलं जात नाही. टोळ आहे, त्याला पण नाही स्त्रीलिंग. टोळ म्हणजे काय रे? कोणाला माहित? तुम्हाला माहित. <laughs> लॉकडाऊन मध्ये पाकिस्तानातून टोळधाड पडली होती पंजाब हरियाणाकडे. हा, म्हणजे कीटक, एक प्रकारचे कीटक जे पिकं उद्ध्वस्त करतात, शेतावर पडते, शेतावर जे पिकं उद्ध्वस्त करतात, हे फार मोठ्या संख्येत येतात. ते लॉकडाऊन मध्ये आले होते बघा. आणि ते म्हणजे टोळ, एक प्रकारचे कीटक जे पिकं उद्ध्वस्त करतात शेतातले, बरोबर. याला सुद्धा स्त्रीलिंगी रूप नाहीये. सुरवंट म्हणजे फुलपाखराचे पंख धरण्यापूर्वी जे अळी स्वरूप असते ते म्हणजे सुरवंट, यालाही स्त्रीलिंगी रूप नाही. डास, त्याला बी नाही ना, डासीन चावली बिवली काय, डासच चावलं म्हणतो आपण, मच्छरच चावलं म्हणतो, डासीन बिसीन काय असत नाही. उंदीरलाही नाही, उंदरीन व्यवहारात जरी म्हणत असलो उंदरे उंदरीन तरी मराठीत नाहीये. सरडाला पण नाही, तो सरडाच, सरडीन बिरडीन वापरायचं नाही. हे थोडं पाठच करा. मासा, गरुड हे तर वारंवार, मासा, गरुड, साप, टोळ, सुरवंट, डास, उंदीर, सरडा हे शब्द पुल्लिंगी व स्त्रीलिंग असूनही मराठी भाषेत ते केवळ पुल्लिंगीच वापरले जातात, यांना स्त्रीलिंगी रूप वापरलं जात नाही. तसंच स्त्रीलिंगी शब्द आहेत काही, यायला पुल्लिंग आहे पण आपण वापरत नाही. घार, आता घारला काही पुल्लिंग आपण वापरतो का? ती घारच ना. घारा बिरा काय पुल्लिंग रूप घेतो का? नाही, ती सुसरच, माहिती की नाही सुसर, हम्म, ती घुसच, ती ऊच. आता इकडे ऊ ला काय आहे का पुल्लिंग? नाहीये. ती पिसूच, पिसू माहिती आहे ना, ते प्राण्यांवर कुत्रे मांजरे, त्याला पिसवा म्हणतो आपण अनेक वचनात. पिसूच अनेक वचन पिसवा. आता त्याला ग्रामीण भाषेत पिसा झाल्या म्हणतात, पण ते मूळ पिसवा. जळू, हा पाल, आता पालला आहे का? ती पालच ना, त्याला काय पाला बिला पुल्लिंग रूप नाहीये ना. घोरपड, ती घोरपडच. म्हणजे घार, सुसर, घूस, ऊ, पिसू, जळू, पाल, घोरपड हे शब्द पुल्लिंगी व स्त्रीलिंग असूनही ती केवळ स्त्रीलिंगीच वापरली जातात. हे मात्र लक्षातच ठेवा, कारण यावरही प्रश्न येतोच, त्याला काही शंका नाही.
कळतंय? आणि लास्ट नियम, मराठीत काही शब्द आहेत बघा जे परंपरेनुसार स्त्रियांसाठीच वापरलेले आहेत, त्यामुळे यांना सुद्धा पुल्लिंग रूप आपल्याकडे अस्तित्वात नाही. आता करवली, करवली असते का नाही माहित का नाही? हा, करवली, आता त्याला पुल्लिंग रूप नाहीच आहे. आता चालले हे सकोन्या करो करवला बिरवला ही वेगळं, पण त्याला मूळ पुल्लिंग रूप नाही का? जुन्या काळामध्ये लहान लहान मुलींचे लग्न व्हायचे आणि ते एकदम अनोळखी घरात. आता याच्या आधीच ओळखी आहेत है ना, पण एकदम अनोळखी घरात, आणि मग ते लहान लहान मुलींना काय समजतं, त्यामुळं तिच्यासोबत एक स्त्री पाठवली जायची. मग तिथून ती प्रथा सुरू झाली करवली. खरं तर आता पाठवण्याची गरज नाही, तेव्हा ती तेव्हा ती नितांत गरज होती, तेव्हा पाठवली जायची. पण याला पुल्लिंग रूप नाही. विटाळशी, गर्भारशी, बाळंतीन, सवाशीन, पाटराकीन, माहेरवाशीन, सासूरवाशीन, स्त्रिया घर जावाई सोडून, घर जावायला असेल बा सासूरवास असेल ना काही, पण हे सर्व शब्द स्त्रियांसाठीच परंपरेनुसार वापरलेले असल्यामुळे यांना पुल्लिंग रूप नाही. संपलं लिंगविचार. एवढेच नियम, महत्व महत्वाचे शब्द करून ठेवा जे व्यवहारापेक्षा वेगळे आहेत. आपण व्यवहारात एक बोलतो आणि इकडे एक आहे, ते ते मात्र फोकस करा, बाकी तुम्हाला येतं.